मित्रांनो, आपले महाराष्ट्र राज्य भारतातील प्रमुख राज्यापैकी एक आहे, ज्या कोकण, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नागपूर आणि अमरावती अशा एकूण 6 प्रशासकीय विभागात विभागणी केलेली आहे. महाराष्ट्रातील एकूण जिल्ह्याचा आणि तालुक्यांचा विचार केला तर महाराष्ट्रात एकूण 36 जिल्हे आणि 358 तालुके आहेत. महाराष्ट्र हे राज्य आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या सक्षम समजले जात असले तरी आज देखील या राज्यामध्ये garibjilhe आहेत. त्या जिल्ह्यातील गरिबी पाहून तुम्ही देखील अगदी थक्क होऊन जाल. मित्रांनो, नुकताच नीती आयोगाने भारत देशात केलेल्या सर्वेक्षणाचा अहवाल सादर केला आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रातील सर्वात गरीब आणि सर्वात श्रीमंत जिल्ह्यांची माहिती देण्यात आलेली आहे. सर्वात श्रीमंत जिल्ह्यांची माहिती आम्ही आपल्याला यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील सर्वात गरीब 5 जिल्हे कोणते याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात गरीब जिल्ह्यात महाराष्ट्रातील 5व्या नंबरच्या जिल्ह्याचे नाव आहे अकोला. महाराष्ट्रातील सर्वात गरीब जिल्ह्याच्या यादीमध्ये अकोला या जिल्ह्याचा 5वा क्रमांक लागतो, जो महाराष्ट्राच्या विदर्भ या प्रशासकीय विभागामध्ये येतो, जिथे मोठ्या प्रमाणात कापूस उत्पादन घेतले जाते. त्यामुळे या जिल्ह्याला कॉटन सिटी म्हणूनही ओळखले जाते. मात्र असे असले तरी अकोल्यातील 30 ते 35% लोक दारिद्र्य रेषेखालील जीवन जगतात. 4 नंबरचा गरीब जिल्हा म्हणून यवतमाळचा क्रमांक लागतो, जो विदर्भ या प्रशासकीय विभागात येतो, जिथे कापूस पिंजण्याचे आणि त्याच्या गाठी बनवण्याचे काम मोठ्या प्रमाणात केले जाते. त्यामुळे यवतमाळला कापसाचे शहर म्हणूनही ओळखले जाते. सध्या यवतमाळ जिल्ह्यातील 40 ते 45% लोक गरिबी रेषेखालील जीवन जगत आहेत. गडचिरोली जिल्हा. गडचिरोली महाराष्ट्रातील सर्वात गरीब जिल्ह्याच्या यादीत गडचिरोली या जिल्ह्याचा तिसरा क्रमांक लागतो, जो देखील महाराष्ट्राच्या विदर्भ या प्रशासकीय विभागात येतो. आदिवासी डोंगरदऱ्यांनी व घनदाट जंगलांनी व्यापलेला जिल्हा म्हणून गडचिरोलीची ओळख आहे. हा जिल्हा औद्योगिकदृष्ट्या अकुशल असल्यामुळे इथे जास्त कंपन्या नाहीत, त्यामुळे इथले जास्त करून लोक शेतीवर अवलंबून असतात. गडचिरोली या जिल्ह्यातील 50% जनता दारिद्र्य रेषेखालील जीवन जगत आहे. नंबर 2, गोंदिया. महाराष्ट्रातील सर्वात गरीब जिल्ह्यांच्या यादीमध्ये गोंदिया या जिल्ह्याचा दुसरा क्रमांक लागतो, जो सुद्धा महाराष्ट्राच्या विदर्भ या प्रशासकीय विभागातील अतिपूर्वेकडील जिल्हा म्हणून ओळखला जातो. अतिशय अविकसित असलेल्या गोंदिया जिल्ह्यातील बहुतेक जमीन जंगलाने व्यापलेली आहे. हा जिल्हा आर्थिकदृष्ट्या मागास असलेला असून संपूर्ण जिल्ह्यात कोणतेही मोठे उद्योग नाहीत. भात शेती हे मुख्य पीक असल्यामुळे या जिल्ह्यात तांदळाच्या गिरण्या मोठ्या प्रमाणात आहेत, त्यामुळे या जिल्ह्याला राईस सिटी म्हणून ओळखले जाते. सध्या या जिल्ह्यातील 57.5% लोक गरिबी जीवन जगत आहेत. नंबर 1, नंदुरबार. महाराष्ट्रातील सर्वात गरीब जिल्ह्यांच्या यादीमध्ये नंदुरबार या जिल्ह्याचा पहिला क्रमांक लागतो, जो सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेला आहे. आदिवासी जिल्हा म्हणूनही नंदुरबार या जिल्ह्याची ओळख आहे. या जिल्ह्यात रोजगार नसल्यामुळे आदिवासी बांधव हे रोजगाराच्या शोधात राज्याच्या इतर ठिकाणी गेलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्याचबरोबर शिक्षण आणि रोजगाराची मोठी समस्या या ठिकाणी असल्यामुळे येथील आदिवासी बांधवांचा विकास हा आज देखील खुंटलेला आहे. सध्या नंदुरबार या जिल्ह्यातील 2.5 लाख कुटुंबापैकी 72% लोक दारिद्र्यरेषेखालील जीवन जगत आहेत. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील सर्वात गरीब 5 जिल्ह्याबाबत माहिती घेतली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.